2024 हे वर्ष माझ्यासाठी खरंच खूप संस्मरणीय ठरलं आहे. जसे की आपण वर्ष सुरू झाल्यावरती काहीतरी संकल्प करतो. आता काही संकल्प पूर्ण होतात आणि काही फक्त संकल्पच राहतात. पण 2024 साठीचा मी केलेला संकल्प amarnath यात्रेच्या रूपाने पूर्ण झाला आहे. Amarnath यात्रा ही फक्त धाम आणि तिथं जाऊन येणे इतक्यापुरती मर्यादित न राहता शिव या दोन अक्षरांच्या ओढीने निघालेल्या भक्तांची आणि त्यांच्या उत्कट भावनेची कथा आहे. अनेक प्रकारच्या मेडिकल टेस्टमधून पार पडून प्रतिकूल हवामान आणि उंच पहाडांना टक्कर देत पवित्र गुफा आणि तिच्यामधील भोलेनाथच्या अस्तित्वाला अनुभवण्याच्या संघर्षपूर्ण प्रवासाची ही गोष्ट आहे. हिमालय अद्भुत आहे, अलौकिक आहे, हे प्रत्यक्ष बघितल्याशिवाय समजणे कठीण आहे. त्याचे उंच पहाड आपल्या विचारांची कक्षा उंच ठेवायला सांगतात, तर त्याच्या पायाशी वाहणाऱ्या खळाळत्या नद्या सांगतात की नकारात्मकतेला अजिबात जागा द्यायची नाही, उत्साहाने आयुष्य पुढे न्यायचं. भगवान शिव आणि माता पार्वती ज्या पहलगाम मार्गावरून पवित्र गुफेकडे गेले होते त्याच मार्गावरून मी ही यात्रा केली. माझा हा सर्व अनुभव तुमच्याशी येत्या काही भागातून शेअर करणार आहे. तर ही पूर्ण अमरनाथ सिरीज व्यवस्थित बघा, कारण ही सिरीज खूप इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे. तर भोलेनाथच्या नावाचा जयकारा करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हर हर महादेव. आजचा व्हिडिओ मी kolhapur ते jammuपर्यंतचा जो प्रवास केला त्याबद्दलचा असणार आहे. तर यात्रेची तारीख मिळाली होती 18 जुलै आणि ट्रेनचं बुकिंग होतं 13 जुलैचं. 10 दिवस अगोदरपासूनच आमची पॅकिंगची तयारी सुरू झाली होती.
हा टी शर्ट तुमचा घ्यायचा घ्या.
ही यात्रा एकूण 10 दिवसांची असणार होती, त्यामुळे आवश्यक कपडे, थंडीसाठीचे साहित्य, रेनकोट सोबत घेतलं, कारण जिथं मी चाललो होतो तिथलं वातावरण कधीही बदलतं, कधी थंडी तर कधी पाऊस. आवश्यक असणारी औषधं पण बरोबर घेतली, जसं की ताप, सर्दी, खोकला, अंगदुखी, काही लागलं मुरगळलं तर बाम, गॉगल्स आणि शूटिंगचं साहित्य पण बरोबर घेतलं. असं सर्व साहित्य मिळून या अशा आमच्या 3 बॅगा तयार झाल्या. दाभोळकर कॉर्नरला पंचशील हॉटेलच्या दारात ट्रॅव्हल्स उभी होती. रात्री 10:30ला kolhapurमधून मुंबईकडे आम्ही निघणार होतो.
म्हणजे कसं सेफ राहते हो, पाऊस लागत नाही काय.
तर आता आम्ही ट्रॅव्हल्समध्ये आलेलो आहे. थोडंसं ॲडजस्ट होतो पहिला आणि नंतर तुम्हाला भेटतो. तर अशी काहीशी ट्रॅव्हल्स आहे आणि इथं आहे आमची सिटिंग अरेंजमेंट, डबल बेड, बॅग ठेवलेलं आहे. तर आमचा प्रवास आता सुरू झाला आहे आणि आम्ही आता कोल्हापुरातून बाहेर पडायला लागलो आहे. हा दाभोळकर कॉर्नरचा एरिया आहे. हे बघा, इथं पंचशील हॉटेल दिसते. बरोबर 10:30 वाजता आमची ट्रॅव्हल्स कोल्हापूरहून निघाली. सकाळी 8:30च्या सुमारास मुंबईत पोहोचलो तर पाऊस सुरू होता. धोधो नाही पण रिपरिप पाऊस एकसारखा सुरू होता. तर आता जस्ट मुंबईत पोहोचलोय आणि सकाळचे 8:30 वाजलेत. पाऊस बघताय तर आहे, बऱ्यापैकी पाऊस आहे. आणि आजचा प्लॅन आता असा आहे की आता फ्रेश होणार आणि त्यानंतर आम्हाला निघायचं आहे बांद्रा टर्मिनसला. फ्रेश होऊन बांद्रा टर्मिनसला येऊन पोहोचलो. ट्रेन दुपारी 12 वाजता होती, पण तेवढ्यात मोबाईलवरती एक मेसेज आला आणि प्रॉब्लेम झाला. तर आता बांद्रा टर्मिनसवर आहे आम्ही आणि प्लॅटफॉर्म नंबर 6कडे आम्ही निघालोय, जिथं विवेक एक्सप्रेस म्हणून आहे जी जम्मूकडे जाते. तर आता प्रॉब्लेम असा आहे की आम्ही तिकीट तर बुक केलं होतं 2 महिन्यापूर्वी, पण तिकीट काय कन्फर्म झालेलं नाही आहे. त्यामुळे मग आम्ही जनरल डब्याच तिकीट घेतलं. तत्काळच्या बुकिंगची वेळ पण निघून गेली होती, त्यामुळे आता इतक्या लांबचा प्रवास आता या जनरल डब्यातून करावा लागणार होता. रात्रीच्या वेळी पॅसेंजर जर नसतील तर पाठ टेकायला जागा मिळणार की नाही मिळणार हे नशिबावरती अवलंबून होतं. तर एक मोठा स्कॅम झालेला आहे. थ्री टायर एसीचं बुकिंग केलं होतं, पण आमचं बुकिंग काय कन्फर्म झालं नाही आणि आम्ही येऊन पोचलो आता हे जनरल डब्यामध्ये. तर आता जे पण आहे जसं पण आहे, तर आपली जर्नी कंटिन्यू करायला लागणार आहे. कसं वाटतंय तुला? म्हणजे थ्री टायर एसीची अपेक्षा करून चालतेस आणि आता तुला जनरल डब्यात बसायला लागतंय.
म्युझिक.
बेकार वाटते, पण जायचं तर आहे कन्फर्म.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
ओके, तर हा एक वेगळ्या प्रकारचा एक्सपिरियन्स आहे. याची पण काहीतरी वेगळी मजा ते आता बघूया पुढला प्रवास आपण कसं कसं आपण पुढे पुढे जातोय. आमच्या वरच्या सीटवर एक मुंबईकर बसले होते. ते भेळवाल्याला म्हणत होते की त्यांच्यापेक्षा जास्त क्वांटिटीची भेळ आम्ही 15 रुपयेमध्ये मुंबईत खातो आणि तुम्ही 20 रुपयाला द्यायला लागले राव.
तो मुंबई में ज़्यादा ये इससे ज़्यादा भेल 20-15 में खाते हो तो.
हाँ, ये टाइम जो कैंटीन का बात आप बोल रहे हो ना, railway का भाई जी, वहाँ पे 20 रुपये का. हाँ.
तू जो चौपाटी चल चल गेट पे चल.
कसे? तर आता दुपारचं जेवण आलेलं आहे आणि आम्ही ऑर्डर केलं आहे व्हेज बिर्याणी. अजून आम्ही गुजरातमधून बाहेर पडलो नव्हतो. पाऊस हा चालूच होता. एवढ्यात वापी स्टेशन आलं आणि पॅसेंजरची मोठी गर्दी ट्रेनमध्ये आली आणि बसण्याची जागा मिळवण्यासाठी एकच झुंबड उडाली.
आए तो नहीं है,
પેલા બેનને મળેલી માજીને.
बसण्यावरून आता वादविवाद सुरू झाला होता.
स्पेशल गाड़ी बोलो ना मोदी को, स्पेशल गाड़ी करने के लिए.
तुम बोलो ना.
हाँ, हम क्या के लिए बोले, हम तो पैसा देके बैठे हैं.
आपको चाहिए.
वो आंटी रहने दो, फालतू का.
आप रहने दो, फालतू तुम मत बोलो.
मोदी को बोलो ना ये स्पेशल
तुम बोला, हमको क्या बोलते हो तुम?
जैसे महाराष्ट्र में किया हुआ है.
तो हमको क्यों बोलते हो?
तो फिर आएगा उसको बोले घटा बे घटा आएगा तो आदमी आएगा.
उसको बोलो ना, उसको बोलो. हाँ, तो जगह तो चाहिए हमारे को क्या है?
मी विचार करत होतो की मला चिडायचं नाही आणि पेशन्स ठेवून jammu गाठायचं आहे, पण दुसरं मन म्हणत होतं की कसं अवघड आहे.
कौन झगड़ा कर रहा है?
શું કે છે ખબર છે?
आए इसलिए मैं
बंद करो, हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ.
बोलने का तो आता ही नहीं है आपको.
हिंदी में बात करो या मराठी में बात करो, पहले क्या?
मैंने मराठी में बात करा, उससे आई ना करतो.
बात बढ़ाओ तो उतनी बढ़ जाएगी.
माझी पहिल्यांदा या गोंगट आणि भांडणामुळे मनातल्या मनात चिडचिड झाली होती, पण जसा जसा प्रवास पुढे सुरू झाला आम्हा सहप्रवाशांची बातचीत सुरू झाली आणि मग समजलं की हे सर्व नोकरदार मंडळी आहेत जे सुरत, अहमदाबाद इथं जॉबसाठी रोज ये जा करतात. ट्रेनमधला हा त्यांचा असा रोजचा संघर्षमय प्रवास असतो. ही रोजची वणवण आहे आपल्या कुटुंबासाठी. त्यामुळे त्यांच्याबद्दलचा माझ्या मनातला आदर वाढून आता मी प्रवास मनापासून एन्जॉय करायला लागलो होतो. अहमदाबादमध्ये पोहोचलो तर साबरमती नदीवरचा साबरमती रिव्हरफ्रंट दिसत होता, तर बुलेट ट्रेनच्या पिलरचे काम चालू असलेले पण दिसले. तर गुड मॉर्निंग. आता आहे आमच्या ट्रेन जर्नीचा दुसरा दिवस आणि आता मी आहे राजस्थानमध्ये. राजस्थानमध्ये आता एक मोलीसर म्हणून एक स्टेशन होतं, ते आता पास करून जस्ट आम्ही पुढे आलो आहे. आणि कालचं दुपारनंतरचं जे ट्रेनमधलं शूट होतं ते काय केलेलं नाही, कारण की एवढी जास्त गर्दी होती, त्यामुळे शूट करणं पॉसिबलच नव्हतं. आणि मला तुम्हाला आतापर्यंतच्या अनुभवावरून असं सांगायचं आहे की तुम्ही जर असं लॉंग जर्नीसाठी निघाला असला तर स्लीपर कोच आणि त्याच्या पुढच्याच बर्थचं तुम्ही बुकिंग केलं पाहिजे. जनरल डब्यातून अजिबात प्रवास करायचा नाही, हे माझ्या आत्ताच्या अनुभवावरून तुम्हाला मी सांगतोय. आणि आत्ता मुंबईमध्ये आम्ही ज्यावेळेस होतो त्यावेळेला तुम्ही बघितलं की पाऊस खूप मोठ्या प्रमाणात होता, पण आत्ता जर तुम्ही बाहेर बघितलं तर हिरवळ आहे बऱ्यापैकी, पण पाऊस काहीच नाही. फायनली आम्ही रात्री 12:30 वाजता jammu तवी railway स्टेशनवरती येऊन पोहोचलो. jammu स्टेशनच्या बाहेरच एका प्रायव्हेट डॉर्मिटरीमध्ये आजच्या मुक्कामाची व्यवस्था केली. ही डॉर्मिटरी मला कितीला मिळाली, तिथली व्यवस्था कशी आहे, हे सर्व मी पुढच्या भागात डिटेल्समध्ये देईनच.
ट्रेनमध्ये रात्रीचं जेवण केलं नव्हतं, त्यामुळे म्हटलं की काहीतरी खाऊन घेऊ. डॉर्मेटरीच्या बाहेरच खाण्याचे शॉप्स होते.
jammu चं जे तवी railway स्टेशन आहे त्याच्या बाहेरच थोडासा मार्केट एरिया आहे, तिथं आम्ही आता आहे. आणि आत्ता वाजलेत रात्रीचे 1:15. आम्ही इथं पोचलो त्यावेळेला 12:30 झाले होते. ट्रेन ॲक्च्युली 11:30ला इथे येणं अपेक्षित होतं, पण एक तास ट्रेन लेट असल्यामुळं 12:30 झाले आम्हाला. आणि आता railway त आम्ही काही जेवण काही केलं नव्हतं, त्यामुळं आजच्या आता दिवसाची सुरुवात असं म्हणजे नूडल्स खाऊन करायला लावले. तर आजचा ब्लॉग इथंच एंड करतो.
आता पुढचे जे ब्लॉग्स येणार आहेत ते प्रॉपर यात्रेविषयीचे असणार आहेत. हे ब्लॉग इन्फॉर्मेटिव्ह तर असणार आहेतच, त्याचबरोबर या ब्लॉगमधून तुम्हाला काश्मीर आणि हिमालयाचे जबरदस्त सिनिक व्ह्यूज बघायला मिळणार आहेत आणि अर्थातच यात्रेचं आध्यात्मिक महत्त्व पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तरी संपूर्ण सिरीज सिक्वेन्समध्ये बघा. हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. आवडला असेल तर लाईक शेअर करा. हर हर महादेव, जय बाबा बर्फानी.